हॅलो.
हा, मी बोलायलोय समूह.
अरे, यो नंबर कुणाचा?
मॅडमांचा हाय. सात आठ दिवस झाले तुम्हाला एक बोलायचं म्हणते, उगाच मनावर ओझं ठेवून म्हणा ओ, त्यात काय अर्थ नाही म्हणलं, आता बोलावंच म्हणून तुम्हाला फोन केलतो.
मग मनावा वजन सात आठ दिवस ठेवायला मी परगावाला राहायला नाही, घरातच आपण एका घरातच राहतोय आपण. हा, काही वाडकेटी स्टेडियमवर राहतोय आपण.
अहो तसं नाही हो, परवा दिवशी पोरांच्यात बसल्यावर माझ्या मनात एक विचार आला.
बर.
म्हणलं बाबांकडनं जरा किल्ला करून घ्यायचा.
हं.
तर मम्मीकडे गेलो.
हा.
मम्मीला म्हणलं, बाबा तुम्हाला किल्ला करून देतील काय?
हा.
तर म्हणले, "अ बघ आता संडास पाक पडलाय, जमिनीत गेला, आरलाय पाक संडास.
हा.
मागणं अर्धा निम्मा पलटी झालाय सगळा, प- कधी पलटी होईल सांगता येत नाही म्हणले.
हा.
संडास दोन तीन वर्ष झालं बांधला तर तुला काय किल्ला बांधून देतात म्हणले. घायला आलेला सैनिक आहे तो, त्याकडनं काय मागू नकोस म्हणले.
घाईला आलेला सैनिक आहे म्हणली मी?
होय होय.
हाच मधल्या कुत्र्यागत सगळ्यांची गालं गुबगुबीत केलोय म्हणाव मी, राबलोय म्हणाव मला, असं तुझ्यापाशी बोलली ती?
होय होय, मी असं काय केलं नसतं बघा. एवढं बोलल्या म्हटलं जरा उठणं उठून झटणं काम करून सगळं.